मला एक कमेंट्स आली होती की त्यांनी सांगितले मला, तुम्ही अस्तर जोडता कसं जोडता ते मला सांगा, कारण मी नवीन आहे, मी नवीन शिकायला आहे, तर मला हे अस्तर कसं जोडायचं आहे, ते परफेक्ट कसं जोडायचं ते सांगा. तर हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आहे, ज्या नवीन माझ्या ताई आहेत त्यांच्यासाठी हा नक्कीच व्हिडिओ युजफुल होणार आहे. अतिशय स्टेप बाय स्टेप काही ट्रिक काही टिप्स अशा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि परफेक्ट असा हा व्हिडिओ होणार आहे. पाहू शकता आपण या पद्धतीने अस्तर आपण टिच करायचं आहे. तर असं हात सारखा फिरून घ्यायचा आहे, म्हणजे जे खाली कुठं चोळ येत असेल किंवा कुठं आखडलेलं असेल ते असं परफेक्ट हात मारल्यामुळं परफेक्ट होतं आणि अस्तर एकदम परफेक्ट असं टिच करण्यात येतं. तर ह्या हा व्हिडिओ फक्त नवीन आहेत त्या ताईसाठीच आहे. ज्या आपल्या रेग्युलर आहेत तर त्यांना तर सगळं माहीतच आहे म्हणजे अस्तर कसं जोडायचं. हे फक्त नवीन शिकणाऱ्या ज्या आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आता हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे एकावर एक ठेवून जो बाजूला इकडे तिकडं आलेला आहे तो आपण व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे आणि ठेवून द्यायचा आहे. आता आपण बाही, त्यांना पण बाहीला प्रॉब्लेम येतोय की बाहीचा जोड कसा द्यायचा आहे. समज समोर लेस असेल तर ती कशी लावायची, समज अशीच लावली तर एकाच साईडला होती तर ही लेस कशी लावायची हे पण त्यांनी विचारलं आहे. तर त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ आहे. तर पाहू शकता आपण हे म्हणजे याला आपण जॉईन करून घेतलेला नाही अगोदर, नंतर आपण याला जॉईन करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही स्टेप बाय स्टेप आपण हे व्यवस्थित असं बाही जोडून घ्यायची आहे. परत एकदा दाब टीप, दाब टीप दिल्यामुळं म्हणजे जे वर आपण ज्यावेळेस फोल्ड करतो बाही त्यावेळेस ते अस्तर दिसत नाही, त्याच्यासाठी ही दाब टीप द्यावा लागते आणि फिनिशिंग पण छान येते, त्याच्यासाठीच ही दाब टीप द्यायला म्हणजे द्यायलाच पाहिजे आणि द्यायला लागते. बऱ्याचदा काय होतं, नवीन शिकणारे असतात त्यांना असं अस्तर जोडताना चोळ येतो, मग कुठंतरी असं वडल्यासारखं येतो, वर फुगा येतो. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे, त्यांनी ही नीट लक्ष देऊन हे अस्तर जोडायचं आहे. आणि हे बेसिक म्हणजे बेसिक हे म्हणजे अस्तर जोडण्यापासून त्यांचं ट्रेनिंग असतं, तर हे व्यवस्थित असं अस्तर जोडायचं आहे. तर पाहू शकता आपण हे अस्तर पलटी करून घेऊन असं सगळीकडून टिच करून घ्यायचं आहे.
आता जो एक्स्ट्राचा कपडा असतो तो आपण बाजूला म्हणजे कट करून टाकायचा आहे, म्हणजे आपली परफेक्ट बाही अशी तयार होती. आणि याला मी म्हणजे बाहीला जॉईंट आहे, वरच्या कपड्याला आहे आणि अस्तरला पण येतोच. आजकाल अस्तर खूप रुंदीला कमी यायले, त्याच्यामुळं अस्तरला जॉईंट येतोच. तर तो जॉ जॉईंट कसा द्यायचा आहे ते पण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता आता हा जॉईंट आतून जाणार आहे, दोन्ही साईडला सेम जॉईंट एक इंच समोर ठेवून जॉईंट द्यायचा आहे. आणि ज्यावेळेस वरून आपण दाबटीप देतो तो जॉईंट आत टाकायचा आहे, दुमडून घ्यायचा आहे आत आणि अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग एकदम परफेक्ट येते. आता आपल्याला बाहीला सुद्धा जॉईंट आहे वरच्या कपड्याला, तर तो सुद्धा आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, तर तो कसा द्यायचा आहे तो पाहू शकताय तुम्ही. कारण आपण अस्तर टिच करून घेतलेले आहे, अगोदर जॉईंट द्यायचा नाही, कारण अगोदर दिला की कोणता कपडा सुळसुळ असतो, कोणता लूज असतो, तर ते काय होतं तिथं चोळ येतो. तर ते आपण अस्तरला जो जॉईंट केल्यावरच म्हणजे जॉईंट द्यायचा आहे. आणि अर्धा इंच ही मार्जिन ठेवायची जोड देताना, म्हणजेच जॉईंट देताना अर्धा इंच मार्जिन ठेवायची म्हणजे ठेवायचीच, कारण बाहीला उकललं की परत खूप त्याला रिपेअर करण्यासाठी खूप त्रासदायक आहे. त्याच्यासाठी आपण ही स्ट्रिक वापरायची आणि बाहीला अर्धा इंच ही मार्जिन ठेवायची, म्हणजे तुम्हाला परत हे काम तीनदा तीनदा काम होणार नाही. त्यासाठीच हा व्हिडिओ आहे आणि लक्ष देऊन पाहायचा आहे. आणि नक्कीच आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. आणि हे व्हिडिओ म्हणजे रिक्वेस्ट म्हणजे मी प्रत्येक याच्यामध्ये सांगत असते की तुम्ही रिक्वेस्ट टाकत जा, तुम्हाला काय हवं आहे त्याच्यावर तुम्ही रिक्वेस्ट टाकत जा, म्हणजे मला त्याच्यावरच व्हिडिओ बनवता येईल. कारण आता अगोदर पण अस्तरचं व्हिडिओ टाकलेला आहे पण तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळे हा नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला अपलोड करावा लागतात, कारण नवीन नवीन बघत असतात आणि ते मागचे व्हिडिओ पाहत नाहीत. त्याच्यासाठी हे व्हिडिओ त्यांच्यासाठी आहेत की नवीन नवीन टाकावंच लागतं. रिक्वेस्ट आली की तो व्हिडिओ आपल्याला अपलोड करावाच लागतो. आणि जे म्हणजे काही राहून सुटून गेलेलं असते त्या पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो, तर ते पूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहायचे आहेत. आणि मागचे कटिंगचे खूप छान असे अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, तुम्ही ते टीचिंगचे आहेत, कटिंगचे आहेत, डिझाईनचे आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता हे आपण बाही कशी पाहू, कशी जोडाय म्हणजे कशी आपण आता ती बाहीची रुंदी कशी घेतलेली आहे, जुन्या बाहीची जुनी बाही आणि नवीन बाही एकावर एक ठेवायची आणि ते पाहायचं आहे अंतर किती आहे, त्या अंतरानुसारच आपण आता पाहू शकता आपण समोरचं जे आहे आणि ती शिलाई मार्जिन ती समोर ठेवून तिथं चॉकने एक म्हणजे खून करून घ्यायची, म्हणजे तुमची तिथं परफेक्ट अशी बाही तयार होते. जास्त कम जास्त होत नाही आणि कमी पण होत नाही. ही ही आहे पद्धत व्यवस्थित फिनिशिंग येण्याची आणि हात तुमचा साफ होण्याची, हाताला सवय लावायची आणि मग ब्लाऊज खूप सुंदर दिसतात, खूप सुंदर येतात. आता ही लेस आहे, आपण लेस ब्ला बाहीची लेस काढून टाकलेली होती. आता ही अर्धी करून घ्यायची आणि बाहीचं सेंटर काढायचं, म्हणजे मधोमध आपण इथे एक खूण करून घ्यायची आणि तशीच खूण आपण लेसला पण करून घ्यायची. म्हणजे काय होतं की तुमचं बरोबर ते पण सेंटरला, लेस पण सेंटरला येईल. अशी तुम्ही ह्या दुसऱ्या बाहीला पण आपण तोच प्रकार करायचा आहे. बाहीचं सेंटर काढायचं आणि लेसचं सुद्धा काढायचं आणि त्या सेंटरवर बरोबर ठेवून आपण ही लेस लावायची. म्हणजे करेक्ट मागं पुढं होत नाही. नाही तर काय होतं, तुम्ही जर अंदाजे जर लावली एक साईडला कमी एक साईडला जास्त, ते एक एकदम बेकार दिसतं आणि गिऱ्हाईक पण नाराज होतं. त्यासाठी तुम्ही ह्याच ट्रिक वापरत राहायच्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज व्यवस्थित दिसेल पण आणि होईल पण. आता क्रॉसपट्टी आता पाहू शकता आपण याचं तोंड समोर ठेवलेलं आहे, माझ्याकडनं आहे, आणि याचं तोंड समोर ठेवलेलं आहे. म्हणजे क्रॉसपट्टी एक एकासारखी येणार नाही, दोन्ही बरोबर ह्या साईडची एक आणि ह्या साईडची एक, अशी ही स्ट्रीक आहे. तर तुम्ही तो फॉलो करायची. परत त्याच्यावर दाब टीप द्यायची, कारण दाब टीप दिल्यामुळं क्रॉसपट्टी म्हणजे वरची जी आहे ती मागं पुढं होत नाही, एकदम परफेक्ट अशी तयार होते. आता फ्रंट जोडताना सुद्धा समोरासमोर ठेवायचं आहे, म्हणजे एकसारखं होणार नाही तुमचं.
आणि फ्रंट जोडताना सुद्धा अजिबात कुठंच वढायचं नाही, एकदम हलक्या हाताने हा फ्रंट जोडायचा, म्हणजे इथं चोळ येत नाही, नाहीतर जो मधला जो सेंटर आहे ते तिथं खूप क्रॉस असतं आणि ते वढल्या जातं, त्याच्यासाठी अजिबात वढायचं नाही. एकदम हलक्या हाताने पाहू शकता तुम्ही, मी ठेवलेला आहे, मी कुठंच वढणार नाही किंवा अजिबात त्याला काहीच हे करणार, फक्त हात ठेवायचा त्याच्यावर. तर असं जर तुम्ही जर अस्तर जोडलं तर तुमच्या याला कधी चोळ येणार नाही आणि फिनिशिंग पण खूप छान येईल. तर या पद्धतीने तुम्ही हे अस्तर जोडायचं आहे. एकावर एक ठेवायचे, कमी जास्त असेल तर कट करून टाकायचे. आता आपली ही कटोरी आपण आता ही पाहू शकता आपण समोरासमोर ठेवलेली आहे. दोन्ही या साईडची एक, एक साईडची एक ही ठेवून द्यायची आणि एक आपण जोडायला घ्यायची. म्हणजे काय होईल, म्हणजे एकाच साईडची होत नाही, नाही तर नवीन शिकणाऱ्यांना खूप म्हणजे एकाच साईडची होती, परत उकला उकली करावं लागती. तर हे ते कामं वाचवण्यासाठी आपण अगोदरच या प्रकारे कटोरी ठेवून द्यायची आहे. आणि तुम्ही रिक्वेस्ट टाकत जा, म्हणजे तुमचे काय प्रॉब्लेम आहेत ते मला समजेल आणि मी त्याच्यावरच व्हिडिओ बनवेल. तर नेहमी या तुम्ही रिक्वेस्टच टाकत राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे काय होईल की तुमच्यापर्यंत पोहोचलेला व्हिडिओ परत गरजूवंतापर्यंत पोहोचावा, याचा फायदा सगळ्यांना व्हावा. आता आपण काच बटन पट्टी तयार करायची आहे. आणि परत एक, तुमच्याकडे जर खूप ब्लाऊज येत असतील आणि तुम्ही जर एकट्या शिवत असाल, कारागीर नसेल, तर तुम्ही या पद्धतीने दुसऱ्याकडून सुद्धा अस्तर जोडून घेऊ शकता. कारण तुमचं ब्लाऊज, तुम्ही जर सात ब्लाऊज शिवत असाल दिवसभराचे तर तुमचे दहा होतात, तुमचे पैसे वाढतात आणि तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्त काम होतं. आणि अस्तर मारायला वी पंचवीस रुपये तीस रुपये म्हणजे देऊ शकता, कारण फक्त अस्तरच जोडायचं आहे. आणि आजकाल शिलाई पण भरपूर झालेला आहे. साध्या ब्लाऊजची शिलाई साडेतीनशे रुपये आहे आणि जर मार्केटमध्ये जर तुम्ही गेलात तर पाचशे रुपये शिलाई आहे, सातशे रुपये आहे. जसं जसं तुम्ही मोठ्या मोठ्या टेलरकडे जाल तशी तशी तुमची शिलाई वाढते. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा, जा स्वतःचं ब्लाऊज स्वतःच शिवायचं आणि प्रयत्न करा. तुमच्याकडे जर वेळ असेल तर त्या वेळेचा उपयोग करा.